नमस्कार, आज आपण आलेलो आहे हाॅटेल B.K.J, म्हणजे हे दोघांचं हॉटेल आहे. तर दोघं तिघं मित्र मिळून हे हॉटेल चालवत आहेत आणि हॉटेल खूप म्हणजे जवळजवळ खूप छान चालतंय. 4च वर्ष झालेत हॉटेलला, पण त्यांनी आज हॉटेलची दुसरी शाखा पण काढलेली आहे. तर आपण पहिलं हॉटेल बघणार आहोत आणि त्याच्याच जोडीला दुसरंही हॉटेल बघणार आहोत. दोन्ही हॉटेल्स एकमेकांच्या समोरच आहेत, तर आपण आज ती पाहणार आहोत. तर पहा, आपण आज आलेलो आहे चौफाळ्यामध्ये. हे आहे श्रीकृष्णाचं मंदिर, इथे आहे Pitli Ganpati आणि ह्या Pitli Ganpati आपण बघूया, तुम्हाला दाखवते मी Pitli Ganpati. हे बघा, हा Pitli Ganpati आहे आणि या पितळी गणपतीच्या बरोबर समोर इथे गणपतीच्या डाव्या हाताला हाॅटेल B.K.J आणि S. Kumar Wadevale, म्हणजे S. Kumar Wadevale ह्यांची फ्रँचायझी आहे ह्यांच्याकडे. हे बघा, S. Kumar Wadevale आणि हाॅटेल B.K.J, त्यामुळे ह्यांचा वडा पण प्रसिद्ध आहे आणि हॉटेल पण प्रसिद्ध आहे. 4च वर्षात ह्यांनी उंच भरारी घेतलेली आहे आणि ह्यांचं हे इथलं छोटं हॉटेल आहे, हे आपण आधी पाहूयात आणि नंतर मग नवीन झालेल्या मोठ्या हॉटेलकडे पण आपण जाणार आहोत. इथे वडा तयार होतो ना, इथे इथे वडा तयार होतो गरम गरम. आत्ता नाही, आत्ता त्याने चहा केलाय. इथे तुम्हाला लगेचच स्पेशल चहा आहे बघा, तयार आहे स्पेशल चहा, कॉफी आल्याचा आणि सगळं मिळतं. आणि इथे वडा मिळतो, इथे वडा मिळतो ना, हां, इथे वडा मिळतो एस कुमारचा. आणि आता आपण आतमध्ये जाऊ हॉटेलमध्ये. हे हॉटेल आहे इथे, हे बघा हॉटेल एकदम छान आहे. सगळे छानपैकी अगदी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांचे फोटो लावलेले आहेत आणि हॉटेल एकदम स्वच्छ, नीट आणि क्लीन आहे. कसं आहे जेवण? आवडतंय? राईस प्लेट आहे आणि जेवण एकदम छान आहे. हे बघा, इकडे पण छान आहे आणि सूचना लिहिलेल्या आहेत, ताटामध्ये हात धुवू नये आणि सगळे पदार्थ येथील रिफाईंड तेलात बनवले जातात. हे बघा, सूचना दिलेल्या आहेत. अतिशय स्वच्छ आणि काळजीपूर्वक पदार्थ बनवले जातात सगळे.
हे दोन राईस प्लेट ना.
इथे काउंटर आहे, श्री विठ्ठलाचा फोटो आहे आणि हे दोघं मित्र आहेत. तुम्ही दोघं मित्र आहे ना? हां, ह्या हां, हे ओनर आहेत हॉटेलचे.
पार्टनर हॉटेलचे मालकच.
आपण आता त्यांचं दुसरंही हॉटेल पाहूयात आणि नंतर मग त्यांच्याशी बोलूयात. हॉटेलमध्ये उभं राहून समोरचं हॉटेल दिसतंय, त्यांचा दुसरी शाखा आहे. हे बघा हॉटेल BK. आपण तिथेही जाऊ. रोड ओलांडून पलीकडेच ही शाखा आहे. Hotel BK, Maharashtrian dishes, Punjabi dishes, Jain food. आणि हे कुठे आहे तर बडवे इस्टेट, चौफाळा, पंढरपूर. अगदी चौफाळ्यात बरोबर मध्यभागी हे हॉटेल आहे, श्री विठ्ठल मंदिरापासून अगदीच जवळ. चला आपण आतमध्ये जाऊन पाहूया. आता हे हॉटेल नुकतंच सुरू झाले, मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठी दिवशी ह्याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि ते पहिल्या हॉटेलला मात्र 4 वर्ष झालेली आहेत. ते तिथे पुरेना इतकी यांच्याकडे गर्दी असते, म्हणून ह्यांनी ही दुसरी शाखा उघडलेली आहे. आपण आता हे हॉटेल पाहूयात आतून. हे पण खूप सुंदर आहे आणि क्वालिटी एकदम चांगली असल्यामुळं गिराईक अजिबात कमी होतच नाही. इथलं डेकोरेशन, इंटेरियर एकदम चांगलं केलेलं आहे. इथेही गर्दी आहेच आहे. इथे स्वयंपाकघर आहे, अतिशय स्वच्छ आणि क्लीन सगळं आहे. हे बघा. झालं जेवण तुमचं? कसं वाटलं जेवण? छान आहे, आवडलं तुम्हाला? आवडलं जेवण?
पाणी बॉटल दिली.
इथलं इंटेरियर खूप छान आहे बघा. हॉटेल अगदी बघण्यासारखं आहे. कृष्ण गोपाल आणि इकडे पण आहे. प्रशस्त आणि मोठं हॉटेल आहे. समोर पसायदान लिहिलेलं आहे ज्ञानेश्वर महाराजांचं. सगळ्या विश्वासाठी सेवा थोडक्यात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे वॉशरूम पण आहे. तुम्ही प्रवासातनं दमून आलेले आहात, भूक लागलेली आहे, तर वॉशरूमची सुद्धा सोय लेडीजना हवी असते, तर ती या हॉटेलला आहे. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण आता वरती जाऊ. वरती पण AC room आहे आणि तिथेही मोठा हॉल आहे खास जेवणासाठी. आपण तो पाहणार आहोत. छानपैकी इथे हा पण हॉल भरलेलाच आहे. छान जेवण चालू आहे.
चांगलं आहे.
आवडलं?
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे जेवण.
छान सजवलेला आहे, छोटे छोटे पोस्टर लावलेले आहेत आणि हा AC आहे. तुम्ही निवांत मित्रांबरोबर इथे जेवण करू शकता.
या ठिकाणी आमची BK hotel शाखा नंबर 1 आणि शाखा नंबर 2 आम्ही 2020 साली शाखा नंबर 1चं ओपनिंग केलं. त्या ठिकाणी आमच्या ग्राहकांचा रिस्पॉन्स मिळाल्यामुळं आणि त्या ठिकाणी जागा कमी पडत असल्यामुळं आम्ही या ठिकाणी शाखा नंबर 2 ओपन केली. या शाखा नंबर 2मध्ये या ठिकाणी नॉन ACचा एक ब्लॉक आहे आणि ACचा एक ब्लॉक आहे. या नॉन ACमध्ये कमीत कमी 40 ते 50 लोकं बसतात. त्याचप्रमाणे AC हॉलमध्ये जवळजवळ 50 लोकांची व्यवस्था आम्ही करू शकतो. या ठिकाणी सकाळी 6 वाजता आमचं हॉटेल उघडलं जातं. सकाळी 7 वाजता नाश्ता तयार होतो. नाश्ता सकाळी जवळजवळ 11 वाजेपर्यंत हा नाश्ता दिला जातो. 11 नंतर जवळजवळ आमचं रात्री हॉटेल 12 वाजेपर्यंत आम्ही जेवणाची सगळी व्यवस्था केलेली आहे. यामध्ये आमच्या BK special म्हणून आमची एक थाळी आहे. त्याचप्रमाणे रेग्युलर थाळी 120ला आहे, स्पेशल थाळी 150ला आहे आणि BK special आमची ही 200 रुपयेमध्ये आम्ही ग्राहकांची सेवा यामध्ये करू शकतो. त्याचप्रमाणे या हॉटेलचे डेकोरेशन आमचे जाकीर शेख, ह्या जाकीर शेख नावाच्या इंटेरियर इंजिनियरनं हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे. आम्ही रात्रंदिवस आपली सेवा करण्यासाठी तयार आहोत. आमचं
Punjabi dishes,
हॉटेल सध्या आपल्या मंदिरापासून कमीत कमी एक 500 फुटापर्यंत या अगदी जवळ व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी लेडीजसाठी वॉशरूम आहे, जेंट्ससाठी वेगळं वॉशरूम आहे आणि आमच्याकडं कामगार सगळं स्वच्छता आम्ही या ठिकाणी पहिल्यापासून पाळतो. त्यामुळं आमच्याकडं Punjabi Dishes आहेत, त्याचप्रमाणे आमच्याकडं दुसऱ्या रेग्युलरसुद्धा डिशेस आहेत. त्यामुळं साऊथ इंडियनसुद्धा डिशेस आमच्याकडं तयार आहेत. चायनीज आहे, वडापाव आहे. S. Kumar Wadevale म्हणून त्यांची आमच्याकडं फ्रँचायझ असल्यामुळं वडापावाला आमच्याकडं चांगल्या प्रकारची मागणी आहे. अशा पद्धतीची सेवा आम्ही कायमस्वरूपी आपली करायला तयार आहे. धन्यवाद. ते आमच्याकडं उत्तापा, डोसा, पुरीभाजी, मिसळपाव, इडली, वडा, परत त्याबरोबर दहीवडा, दही मिसळ, शाबू खिचडी, शाबू वडा अशा पद्धतीचं नाश्त्यामध्ये हे पदार्थ दिले जातात. सकाळी 11 वाजेपर्यंत हा नाश्ता देतो. पंजाब डिशेस आहेत सांगितलं त्यांना, ते लिहिलं उच्च हे केलं झालं का?
dishes, रोटी, चायनीज मिळतं.
तर असं हे B.K.J. Hotel खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे. इथला सगळा स्टाफ खूप अगदी स्टाफ सर्व्हिस खूप छान आहे, अगदी स्वच्छता वाखाणण्याजोगी आहे. तर तुम्ही जेव्हा पंढरपूरला याल तेव्हा या हॉटेलला नक्की भेट द्या, कारण विठ्ठल मंदिरापासून अगदी जवळ आहे. गैरसोय कुठलीही होणार नाही. चवीचं नवनातं म्हणून हे हॉटेल खूप प्रसिद्ध आहे. थोड्या कालावधीमध्ये ह्यांनी उंच भरारी घेतलेली आहे. तर पंढरपूरला आल्यावर या हॉटेलला नक्की भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.